लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभेलाही राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी आणि शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना पाहायला मिळणार आहे. त्या दृष्टीने दोन्ही पक्षांनी तयारी सुरू केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाने तीन युवा उमेदवारांच्या नावांची घोषणा यापूर्वीच केली आहे. राष्ट्रवादीकडून यापूर्वी तासगाव विधानसभा मतदारसंघासाठी रोहित पवार तर अहमदनगरच्या अकोले मतदारसंघातून अमित भांगरे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आले आहे. आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून वीस मतदारसंघात तरुण चेहऱ्यांना संधी देण्यात येणार असल्याची माहिती आहे. राष्ट्रवादी सोडून गेलेल्या आमदारावर शरद पवारांचे लक्ष असून त्यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील दिग्गजाविरुद्ध नवे चेहरे मैदानात असणार आहेत. त्यात अजित पवारांच्या पक्षातील मंत्र्यांविरुद्ध शरद पवारांनी दंड थोपटल्याचे दिसून येत आहे. विधानसभा निवडणुकीत शरद पवार गटाकडून वीस युवकांना संधी देण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पक्ष सोडून गेलेल्या बंडखोर आमदाराविरोधात शरद पवारांनी दंड थोपटले असून प्रमुख वीस विधानसभा मतदारसंघात तरुणांना मैदानात उतरवण्यात येणार असल्याचे समजते. त्यामध्ये धनंजय मुंडेच्या परळी, हसन मुश्रीफ यांच्या कागल, दिलीप वळसे पाटील यांच्या आंबेगाव तर आदिती तटकरेंच्या श्रीवर्धन मतदारसंघातूनही नवयुवकांना संधी देण्यात येणार आहे. त्या दृष्टीने राष्ट्रवादीकडून राज्यातील वीस मतदारसंघात चाचपणी सुरू करण्यात आली आहे. विशेष म्हणजे तासगाव आणि अकोले मतदारसंघात शरद पवारांच्या राष्ट्रवादीने यापूर्वीच युवा उमेदवारांच्या नावांची घोषणाही केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर चाळीसपेक्षा जास्त आमदारांनी शरद पवारांचे साथ सोडून अजित पवारांसोबत महायुतीत सहभाग घेतला. मात्र शरद पवारांनी लोकसभा निवडणुकीत मोठ्या हिमतीने अजित पवारांविरोधात लढा दिला. लोकसभेला महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत झाली. त्यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला केवळ एक जागा मिळाली, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीने तब्बल दहापैकी आठ जागावर विजय मिळवला. त्यामध्ये बहुतांश नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली होती. त्यामुळे आता लोकसभेप्रमाणेच विधानसभेलाही शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून नवयुवकांना संधी देऊन विधानसभेत पाठवण्याची रणनीती आहे. सध्या कोणकोणत्या आमदाराविरोधात शरद पवारांचे उमेदवार मैदानात उतरणार आहेत ते पुढीलप्रमाणे. अहेरी विधानसभा मतदारसंघ, सध्या येथे आमदार धर्मराव बाबा आत्राम हे आहेत. आष्टी विधानसभा मतदारसंघ, सध्या बाळासाहेब आजबे येथील आमदार आहेत. दिंडोरी विधानसभा मतदारसंघ, सध्या नरहरी झिरवळ हे इथले आमदार आहेत. गेवराई विधानसभा मतदारसंघ येथे भाजपचा आमदार आहे. श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघ सध्या आदिती तटकरे येथे आमदार आहेत. हडपसर विधानसभा मतदारसंघ येथील आमदार चेतन तुपे आहेत. पुसद विधानसभा मतदारसंघ सध्या इंद्रनील नाईक हे इथले आमदार आहेत. बारामती विधानसभा मतदारसंघ सध्या अजित पवार येथील आमदार आहेत. अळमनेर विधानसभा मतदारसंघ सध्या अनिल पाटील येथील आमदार आहेत. उदगीर विधानसभा सध्या संजय बनसोडे येथले आमदार आहेत. इंदापूर विधानसभा सध्या दत्तात्रय भरणे हे इथले आमदार आहेत. अणुशक्तीनगर सध्या नवाब मलिक इथले आमदार आहेत. परळी विधानसभा धनंजय मुंडे हे इथले आमदार आहेत. कागल विधानसभा हसन मुश्रीफ येथील आमदार आहेत. आंबेगाव विधानसभा दिलीप वळसे पाटील इथले आमदार आहेत. मावळ विधानसभा सुनील शेळके इथले आमदार आहेत. सिन्नर विधानसभा माणिकराव कोकाटे इथले आमदार आहेत. तुमसर विधानसभा तुमसर विधानसभा राजू कोरमोरे हे इथले आमदार आहेत. फलटण विधानसभा सध्या दीपक चव्हाण हे इथले आमदार आहेत. वडगाव शेरी विधानसभा सुनील टिंगरे हे इथले आमदार आहेत. हे असे एकूण वीस जागेवर शरद पवारांनी नवयुवकांना संधी देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून चाचपणी सुरू असल्याची माहिती आहे.